पार्थ आणि डबल मिनिंग असं समीकरण होतं, तसंच या चित्रपटात आहे.
नाही, या चित्रपटात तसं नाही, पण हे वाटणं खूप साहजिक आहे, कारण अं, माझं ह्यातलं अं, जे म्हणले सर जसं की तो पावट्याच आहे याच्यामध्ये सुद्धा, तर अं, त्याच्यात व- वरून बघितलं असं वाटत होतं की याच्यात काही वेगळं तसं नाही, हे आधी पण केलेलं आहे. पण अं, या चित्रपटात गंमत तीच आहे की अं, गोष्ट जी आहे किंवा तसं झालेलं स्क्रीन प्ले पण जो आहे, तर ते खूप इन्स्पायरिंग टेक्स्ट आहे. म्हणजे ते फक्त अं, या मजा मजा बघा आणि जा असं नसून त्याच्या आत अंडर करंट्स खूप आहेत, वेगवेगळ्या गोष्टींना टच केलंय. सो मला जे कॅरेक्टर मिळालं याच्यामध्ये अंशा नावाचं पावट्याचं, तर अं, तो पण नुसताच पावटा अं, नाहीये. म्हणजे तुम्ही म्हणता जसं की बाकीचे अं, जे मी केले कॅरेक्टर्स, तर त्यांच्या संहितेची किंवा त्या कॅरेक्टरची जी डिमांड होती ती फक्त टाळ्या शिट्ट्या आणि तेवढ्यापुरती होती, आणि जे मला वाटतं मी द्यायचा प्रयत्न त्याच्यात पूर्ण केला. वेरॅज ह्याच्यामध्ये ते होतच, पण त्याच्या आतमध्ये पण कॉम्प्लेक्सिटीज बऱ्याच होत्या की अं, अशा जशा ज्या ज्या प्रकारचे पावटे आपण आतापर्यंत आपण आता म्हणलो, तर त्यांच्या त्यांना जर डिसिजन मेकिंग दिलं कुठलं काही करायला, काही सेन्सिबल सेन्सिटिव्ह विषयाबद्दल काही त्यांना जर डिसिजन मेकिंग डिसिजन घ्यायचं असेल, तर त्यांचं डोकं कसं वर्क होतं आणि ते कसं ते सगळं हँडल करतील, तर अं, ह्याच्या हे करणं थोडं ट्रिकी होतं. म्हणजे मला ते त्याचा अभ्यास करून ते करावं लागलं. सो मला वाटतं की हे जास्त अभ्यास पूर्ण केलेलं पात्र आहे त्यातल्या त्यात बाकी कम्पॅरेटिव्हली. सो त्यामुळे मला असं वाटतं की ते प्रेक्षकांना पण बघायला थोडं वेगळं नक्कीच मिळेल काहीतरी.